अहो, ह्यो पिक्चर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असालच, पण पिक्चरच्या मागचा विषय तुम्हाला कुठं काय माहिती आहे? अहो, या दादाने असले जबरदस्त गाणे म्हटले, या गाण्यांमुळे की नाही कार्यक्रमाचा पूर्ण माहोल चेंज करून टाकला. असलं भारी वाटालतं. तुम्हाला काय वाटलं मी नुसतं व्हिडिओ बनवते? अहो, केक बनवायचं काम माझ्याकडे होतं आणि डेकोरेशन पण मलाच करायचं होतं की हो. त्यामुळं मशीन घेतलं आणि फुगव फुगव की फुगव नुसतं फुगवलंच. तेवढ्या तिकडे जेवणाला सुरुवात झाली आणि आमच्या दादाला असं व्हिडिओ घेतले का नाही नुसतं हसते बघा, त्यामुळं मला पण लय हसायला येते. आणि आपले भाई लोक काय गप्प बसतात होय, तिने कांदा लिंबू इकडे कटिंग मारायला का नाही चालू केलं आणि मावशाने इकडे चपात्या करायला सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या बाळाची एंट्री एवढी जबरदस्त आणि मस्त झाली, सगळ्यांनी उठून का नाही बाळाच्या एंट्रीला का नाही प्रतिसाद दिला बघा. आणि आपला कार्यक्रम कधी फुलतोय? तेव्हा फुलतोय जेव्हा आपल्या प्रेमाचे माणसं आपल्या कार्यक्रमात सहभागी होत्यात, तेव्हा कुठे या लाईटीसारखा असा आपला कार्यक्रम फुलतोय बघा. आणि चिल्लर पार्टीने का नाही सगळ्यांनी मस्तपैकी एन्जॉय केला. आता चिल्लर पार्टी खुश झाल्या म्हटल्यावर मी पण लय खुश. आता ह्या सगळ्या आठवणी साठवून ठेवायचं काम आपल्या अक्षा भावाने केले, त्यामुळे विषय इथं सगळा संपला.